सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
बंधाऱ्याला पण सी आर झेडची कुठलीही परमिशन नव्हती. या ह्याच्यामध्ये दोन कामं होती, एक राजकोटची जेटी आणि हा बंधारा. या संदर्भातलं राजकोट जेटीची आहे, तसंच घोंगडं सी आर झेडकडे पडून राहिलेलं आहे. पण ह्या ह्याला एकशे पन्नास मीटरच्या म्हणजे ह्या साडेतीनशे मीटरला माननीय नारायण राणे साहेबांनी दिल्ली येथे सी आर झेडच्या ह्याच्यामध्ये पाठपुरावा करून, पत्रव्यवहार करून, वेगळी मीटिंग करून त्यामधून सी आर झेडच्या पहिल्या टप्प्यातली ह्याला परमिशन त्यांनी मिळवून दिलेली आहे. त्याच्यामुळे हे क्रा काम प्रलंबित झालं. नारळ फोडायला काय हरकतच नाही, आमचं काय म्हणणं कोणी ते नारळ फोडावं, पण ह्याचा पाठपुरावा कोण करतं याचं पण जनतेला समजलं पाहिजे. म्हणून याच्यासाठी ही प आमची टीका टिप्पणी करायचा तर नाहीच नाही. आता यांनी ते ठरवलेलंच आहे, कुठलंही काम केलं तर मीच केलं, ते तुम्ही करत राहा, जनता बघेल, जनतेच्या पुढे सत्य मांडणे हे आमचं काम आहे, म्हणून आम्ही हे त्या ठिकाणी सत्य मांडलेलं आहे. आता ह्याला देत असताना त्या याचं भूमिपूजन त्यांनी केलं. आतापर्यंत फक्त दोन डंपर दोन डंपर फक्त
पाच सहा सहा होते.
पहिल्या टप्प्यामध्ये दोन डंपर ह्या ठिकाणी त्यांनी दगडाचे टाकले आणि त्याच्यानंतर आता हा सतरावा दिवस आहे. या सतराव्या दिवसामध्ये एकूण सात डंपर त्यांनी टाकले. एक दगड तीनशे ते पाचशे किलो वजनाचा पाहिजे. आता आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर बघतो, टेंडर मंजूर होऊन त्याला किती वेळ झालेला आणि तुम्ही आता मटेरियल गोळा करणार आणि मग टाकणार आणि मग थांबणार, अशा प्रकारचं सातत्य नसणारं काम जर होत असेल तर या संदर्भात भारतीय जनता पार्टी माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे लेखी कंप्लेंट करणार आहे.
दगडाची साईज.
तीनशे ते पाचशे किलो the वजनाचा दगडाचा बंधारा.
ॲक्च्युली दगड जो टाकलाय ना फार कमी स्ट्रेंथचा आणि लहान टाकलेला आहे, म्हणजे तो तो दगड राहणारच नाही,
खूप लहान हा. आणि दोन हजार पंधरा मध्ये
आणि ह्या ह्या ह्याच्यामध्ये ज्यामध्ये ह्याच्यामध्ये सगळं हे आपल्याकडे आपण आणलं हे सगळं माननीय पतन
नारायण लोक दोन हजार पंधरा खातात ना.
तो एक तर दगड वाहून जाईल नाही तर तो जमिनीत गाडला जाईल, अशी परिस्थितीचा दगड त्यांनी तो टाकलेला आहे, म्हणजे
विभागमधून पतन विभागा पतन विभागाकडून माननीय
बंधारो पडता.
निकृष्ट दर्जाचा दगड त्या ठिकाणी आज टाकण्यात आलेला आहे.
बारा बारा तेरा
जे सात डंपर टाकले गेलेले आहेत, निकृष्ट दर्जाचा टाकला गेलेला आहे दगड.
बारा काहीतरी केले. आता लिंक बारा
आणि
दगड जो हेवी पाहिजे, दगडाची जी साईज पाहिजे बंधाऱ्याच्या निकषाप्रमाणे, ती साईज नाही.
दहा बारा वर्ष झाली.
आणि ह्या संदर्भातलं वेटेज जर हे झालेलंच आहे. आणि दुसरं काम आम्ही एवढं करतोय की जर पर्यटनदृष्ट्या दांडीला जर फायदा झाला पाहिजे तर हा एवढाच बंधारा होऊन उपयोगाचा नाही.
आम्ही तो करून देऊचोच नाही, करून देऊचो नाही. कोणाक तो उद्या सोमवार गेलो तो जाऊन बघा देवळात.
ही निशाण काठी आहे दांडीची, तिथपर्यंत बंधारा होणे आवश्यक गोष्ट आहे.
भाडे गावाची मीटिंग लावली, देवळातच बोललो देव गावाच्या समोरच विषय सगळ्यांच्या समोर म्हणून माझं लगीन या.
आणि ह्याचा पूर्णपणे पाठपुरावा माननीय निलेशजी राणे करतायत. त्याचा प्रस्ताव पतनवाल्यांनी तयार केलेला आहे. तो प्रस्ताव माननीय पी डब्ल्यू डीचे मिनिस्टर रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे तो दिलेला आहे आणि तेवीस चोवीस पंचवीसच्या ह्या बजेटमध्ये त्याला मंजुरी मिळून आर्थिक तरतूद करून देण्यात येणार आहे. आता हे सगळं आम्ही करतोय, हे भारतीय जनता पार्टी म्हणून करतोय. आणि ह्याच्यावरती एक विषय असा आहे की त्या होडीवाल्यांना त्या ठिकाणी होडीवरती काढण्यासाठी जे रा रॅम्प आवश्यक आहे त्यासला एकही रॅम्प त्या ह्याच्यामध्ये नाही. तर विशेष करून जसे चिवला बीचला रॅम्प केलेले आहे त्या प्रकारचा रॅम्प होऊन त्यांना आपली होडी सुरक्षितदृष्ट्या वादळ बिदळाच्या दृष्टीने सुरक्षितदृष्ट्या जर काढायचं असेल तर त्या संदर्भातला तो टेपर केला पाहिजे आणि तशातले स्लोपिंग करून तो दिला पाहिजे. त्या संदर्भातली पण मागणी त्या ठिकाणी आपण धरून ठेवलेली आहे. आणि त्यासाठी विशेष सूचना, लेखी सूचना, तोंडी सूचना नाही, लेखी सूचना पालकमंत्र्यांनी पतन डिपार्टमेंटला दिलेल्या आहेत आणि पतन डिपार्टमेंट त्या प्रकारचं कामाला लागलेलं आहे. त्याच्यामुळे वस्तुस्थिती मांडण्यासाठी ही प आम्ही प्रेस घेतली. ह्यानंतर टीका टिप्पणी करायची असेल तर ही टीका टिप्पणी आम्ही त्या त्या ठिकाणमध्ये असणाऱ्या भागामध्ये जाऊन टीका टिप्पणी करून सत्यता पडताळून पाहावी. कारण काय, हे आजपर्यंत आपण बघितलं तर विरोधक आमच्यावर टीका करत असताना श्रेयवाद घेतात, श्रेयवाद घेतात असं म्हणत आहेत. आम्ही श्रेयवाद घेत नाही, आम्हाला श्रेय नको. जे जनतेच्या मनात श्रेय आहे ते जनता आम्हाला श्रेय निवडणुकीच्या वेळी मतदान करून आम्हाला देईल, त्याबद्दल आम्हाला कुठलीही शंका नाही. पण जनतेला मिसगाईड करायचा जो प्रयत्न चालू आहे तो आम्ही थांबवणार. आणि ह्या पुढील सगळ्या आपण प्रेस ज्या देतोय या पूर्णपणे ज्याची पूर्ण माहिती असणारे कागदपत्र आपल्यासमोर सादर करूनच प्रेस आपण देणार. आता केलं, आम्ही नऊ वर्ष बंधाऱ्याला लागली, आम्ही तीन महिन्यात दुसरा टप्पा मंजूर करून घेतला. तीन महिने तीन महिन्यात मंजूर करून, आणि ते जनतेच्या मनात होतं ते घेतलं. नऊ वर्ष तुम्हाला कशाला लागली?
तुम्ही तर तीन वर्ष सत्तेत होता, माननीय मुख्यमंत्र्यांचे ताईत आपण आहात असं म्हणता, आमदार साहेब म्हणतात, तर मग त्यावेळी ह्या ह्याच्यातली कामं ताबडतोब का लागली नाही तुमची? आणि आता ज्यावेळी एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचं महायुतीचं जे ज्यावेळी सरकार आलं, जनतेचं सरकार आलं, त्यामुळे जनतेच्या रेट्यामुळे आणि आवश्यक असणाऱ्या जनतेच्या मनातील प्रश्न सोडवला पाहिजे, सुकर झालं पाहिजे, म्हणूनच ही कामं त्या पद्धतीने केली जातात, जनता दरबारात ती सोडवली जातात. त्यामुळे ह्याची वस्तुस्थिती पाहावी. उगाच टीका टिप्पणी करून मी ह्याचा खास आहे म्हणून होतं असं पत्र देऊन होत नाही. आतापर्यंतची जेवढी पत्र आहेत तेवढ्या पत्राचा ढिगारा जिल्हा जिल्हा नियोजनकडे असा ढिगारा पडलेला आहे. त्या ढिगाऱ्याचं काय, कारण काय एकेका ग्रामपंचायतीमध्ये एक एक ग्रामपंचायतीमध्ये पाच पाच कोटीची कामं होऊ शकत नाही.
जिल्हा नियोजनचा कचरा पेटीत पडलेला आहे.
आमदाराला विकास कामासाठी पाच वर्ष वर्षाला दिलेला निधी आणि दिलेली पत्र ह्याचा जर हिशोब घातला तर डोंगर को पोखरून उंदीर आल्यासारख्या विकास कामाची परिस्थिती आहे. कारण डोंगरा एवढी प पत्र द्यायची आणि ठराविक, कारण त्याला लिमिट आहे, त्या हेडमध्ये राहायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने सांगतात की माननीय निलेश राणे साहेबांनी तर पहिल्यांदा काय केलं, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आधी पहिल्यांदा शिकवलं की जिल्हा नियोजनमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये हेड असतात आणि त्याला वेगवेगळा निधी असतो. त्याच्यातल्या बारा ते तेरा डिपार्टमेंटमध्ये काही वेळा निधी पाहिजे तसा खर्ची होत नव्हता. त्याचा पूर्णपणे माननीय निलेश राणे साहेबांनी विचार केला, अभ्यास केला, त्या संदर्भातले कार्यकर्त्यांना पूर्णपणेची माहिती दिली आणि त्या प्रकारचं नियोजन करून नियोजन करून त्या प्रकारचा निधी जिल्हा नियोजनमध्ये अखर्चित पडणारा निधी तो कसा आपल्या मालवण कुडाळमध्ये खर्चित होऊ शकतो याच्या पूर परिपूर्णपणे अभ्यास करून त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे.
प्रेस चालू. बस आतमध्ये बस. आम्ही लेता ए.
त्याच्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये जिल्हा नियोजनमधल्या कुठल्या हेडमध्ये जर मालवण तालुक्यात शहरामध्ये निधी यायचा असेल तर त्या ह्याच्यामधले पाठपुरावा माननीय निलेश राणे साहेबांच्या वतीने भारतीय जनता पार्टी करत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.